आपण सध्या जो व्हिडिओ पाहत आहात तो आहे अंबाजोगाई नगर परिषदेचे ए डॉक्टर एपीजे कलाम मल्टीपर्पज हॉल. या हॉलमध्ये लग्न समारंभ तसेच इतरही सार्वजनिक कार्यक्रम होतात. त्यासाठी नगर परिषदेने खाजगी कंत्राटदार नेमला आहे. मुकुंदराज सभागृह सुद्धा खाजगी कंत्राटदार चालवतो. दोन्ही सभागृहाच्या परिसराची तुलनात्मक पाहणी करा, तुम्हीच ठरवा कोणत्या परिसरात स्वच्छता दिसली. डॉक्टर एपीजे कलाम सभागृहाच्या प्रवेशद्वाराच्या बाजूला एखाद्या पडीक घराच्या आजूबाजूला पावसाने उगवलेले गवत असते, तशा पद्धतीचे या परिसरात सर्वत्र गवत उगवलेले आहे. आतील बाजूस पाहिले तर तीच अवस्था. अंबाजोगाई नगर परिषदेच्या मालकी असलेल्या सभागृहाच्या परिसरात खाजगी कंत्राटदार स्वच्छता ठेवत नसेल तर नगर परिषद प्रशासनाची जव काहीच जबाबदारी नाही का, असाही सवाल जनतेतून केला जात आहे. डॉक्टर एपीजे कलाम सभागृहाचा ताबा असणारा कंत्राटदार सभागृहाची फीस आकारत असेल तर त्याची जबाबदारी नाही का स्वच्छता ठेवण्याची? नगर परिषदेच्या मालकीचे शहरात किमान दोन ते तीन सभागृह आहेत. मुकुंदराज सभागृहाला नागरिकांची सर्वात प्रथम पसंती असते, कारण आतून बाहेरून स्वच्छता आहे. त्यानंतर सदर बाजार परिसरात असणारा छोटेखानी असे नाका एक शादीखाना आहे, मात्र तिथेही प्रचंड स्वच्छता आहे. मग डॉक्टर एपीजे कलाम सभागृहासाठी कार्यक्रमासाठी अथवा लग्नासाठी फीस हजार रुपयामध्ये असूनही सभागृहाच्या आतील व बाहेरील परिसरात पसरलेल्या घाण कोण स्वच्छ करायची? या स्वच्छतेची नेमकी जबाबदारी कंत्राटदाराची की नगर परिषद प्रशासनाची, असा प्रश्न पडतो.